नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या मालिकेतील आजचा आपला पंचवीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शारीरिक मराठी आडनावे. शारीरिक मराठी आडनावे म्हणजे शारीरिक अवयवांवरून पडलेली मराठी आडनावे. आता या विषयावर जास्त काही बोलण्यासारखं नाही आहे किंवा विश्लेषण करण्यासारखं नाही आहे, त्यामुळे आपण विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar. आपण पाहतात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. ही एकंदरीत ऐंशी आडनावं आहेत जी मला सापडलेली आहेत. ती मी एका पाठोपाठ एक आपल्याला सांगतो. नंबर काही सांगत बसणार नाही मी की एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, कारण त्यामुळे वेळ वाया जातो आणि थोडंसं ऐकायलाही चुकीचं वाटतं. तर ऐंशी आडनावं आहेत एकंदरीत ही. पहिलं आडनाव आहे अंग. अंग या शब्दावरून अंगमोडे, अंगराखे, अंग, सांगरे. सांगरे म्हणजे सर्व अंगासहित अशा अर्थाने सांगरे आडनाव. आणि कदाचित आंगरे हे आडनाव पण अंग या शब्दाशी संबंधित असू शकतं, परंतु थोडंसं त्याच्याबद्दल संशोधन होणं गरजेचं आहे. अंगठा, अंगठ्यावरून अंगठे हे आडनाव आलेलं आहे. अवयव हा जो शब्द आहे त्याच्यावरून अवे, अवये आणि अवयवे अशी तीन आडनावं आपल्याला पडलेली दिसून येतात. आतड जे आपल्या पोटामध्ये असतं त्याच्यावरून आतडे आणि आते असे आडनावं आलेले आहेत. जठर या अवयवापासून जठरे हे आडनाव आलेलं आहे किंवा जठारे हे आडनाव आलेलं आहे. इंद्रिय हा जो शब्द असतो इंद्रियापासून इंदिये, इंदिसे, इंदिरे हे जे शब्द आहेत ते इंद्रिय शब्दाशी जोडले जाऊ शकतात, तर ही आडनावं त्याच्यावरून आलेली आहेत. ओठ, ओठावरून ओठे नावाचं आडनाव आहे मराठीमध्ये. कणा आपण जो पाठीचा म्हणतो तर Kane हे आडनाव आहे पाठीच्या कण्याशी जोडलं जाऊ शकतं. कपाळ, कपाळ या अवयवावरून कपाळे, कपारे, ललाटे, आपण कपाळाला ललाट असं पण म्हणतो, त्यामुळे ललाटे हे आडनाव पण कपाळ या शब्द अवयवाशी संबंधित आहे. त्यानंतर कंबर किंवा कमर असं दोन्ही अर्थाने आपण मराठीमध्ये म्हणतो, तर कंबर या गोष्टीवरून कंटी, कंबरे, जघने, कमरे, कटी, कटे अशी आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. करंगळी या हाताच्या बोटावरून करंगाळे नावाचं आडनाव मराठीमध्ये आहे. तर्जनीवरून तर्जाने हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. त्यानंतर आपण ज्याला काख म्हणतो, आपल्या खांद्याच्या खालची जागा, त्याच्यावरून काखे आडनाव आहे.
त्वचा जी असते आपली तिला आपण कातडं म्हणतो हा शब्द आहे किंवा कातडी हा शब्द वापरतो, त्यावरून कातडे हे आडनाव आलेलं आहे. कान हा जो आपला आवाज ऐकण्याचा अवयव आहे त्याच्यावरून भरपूर आडनाव आहेत. लांब Kane, Kane, कांडपिळे, कानपिळे, कर्ण, कर्णिक, कानकाटे, कानडे, नकाटे, त्यानंतर काम कानवने ही जी आडनावं आहेत, त्याचबरोबर कानविंदे, कानाळे, कानिंदे, कानिटकर, कानोडे, कानोळे ही भरपूर आडनावं कान या अवयवावरून आलेली आहेत. त्यानंतर आपण ज्याला काळीज म्हणतो त्याच्यावरून काळजे हे आडनाव मराठीत आलेलं आहे. केस जे आपल्या डोक्यावर असतात त्यावरून केसकर, केसरकर, केसवूर, केसळकर, Jawale, कुरुळे ही सगळी आडनावं केस या अवयव प्रकारावरून आलेली आहेत. आपल्या हाताचा जो कोपरा असतो त्याला आपण कोपर म्हणतो, त्यावरून Kopare आडनाव आलेलं आहे. खांदा याच्यावरून Khande हे आडनाव निर्माण झालेलं आहे. गर्भाशय असतं तर गर्भाशयाशी संबंधित गर्भे हे आडनाव आपल्याला मराठीमध्ये आढळून येतं. गळा जो आहे त्यावरून गळे आणि गळा कापे अशी दोन आडनावं मराठीमध्ये आहेत. गाठ किंवा ग्रंथी जी स आपल्या शरीरामध्ये असते त्याच्यावरून Gathe हे आडनाव आलेलं आहे. गाल आपल्या शरीरावर जे अग तो चेहऱ्याचा जो प्रकार आहे गाल, त्याच्यावरून गालफोडे, गालफाडे अशी आडनाव आलेली आहेत. का हिंसक आडनाव आली माहीत नाही, कुठून आली ते पण माहीत नाही, पण आहेत. पुढे आपण हिंसक आडनावामध्ये पाहणारच आहोत. पण गाल याच्यावरून गालफोडे किंवा गालफाडे हे आडनाव आलेले आहेत. गुडघा याच्यावरून गुडघे आडनाव आहे. घसा याच्यावरून Ghase किंवा घसरट ही दोन आडनावं Ghase घसा या अवयवावरून आलेली आहेत. पायाचा जो आपला चवडा असतो त्या चवड्यावरून Chavade हे आडनाव आलेलं आहे. चेहरा, त्या चेहऱ्याशी संबंधित चेहरे, जाभाडे, Jabade, मुखवटे अशी काही आडनावं आपल्याला मराठीत दिसतात. छातीशी संबंधित Chatade, उराडे, ऊर म्हणजे पण छाती, ऊर हा शब्द छातीसाठी वापरला जातो, त्यामुळे Chatade, उराडे आणि छाते ही तीन आडनावं आपल्याला मराठीमध्ये दिसून येतात. जांघ या अवयवावरून Janghe हे आडनाव आलेलं आहे. जीभ जे आपल्या तोंडामध्ये असते त्यावरून Jibhe आणि जीभकाटे ही दोन अवयव दोन आडनावं आहेत. टांग हा शब्द जो आपण पायासाठी वापरतो त्या टांगवरून टांग तोडे आणि Tange अशी दोन आडनाव आले आहेत. पहिलं इथे टांग तोडे नाही, टांग आहे, टांग तोडे, पण ते टांगचाच अपभ्रंश झालेला आहे आणि Tange अशी दोन आडनावं आहेत. पायाच्या टाचेवरून Tache आणि टाच Ghase अशी दोन आडनावं दिसून येतात. ज्याला आपण डोकं म्हणतो त्या डोक्यावरून डोक, Doke, डोकेफोडे, डोई, डोईजड, डोईझोड, डोईफोडे, डोईबळे. त्यानंतर डोक्यालाच आपण शिर असं पण म्हणतो, त्यामुळे शिरखरे, शिरखारे, शिरगिरे, चवरे हा शब्द पण, चवर हा शब्द पण मस्तक म्हणून वापरला जातो संस्कृतमध्ये, त्यामुळे चवरे हे आडनाव आहे हे पण डोक्याशी संबंधित आहे. तर ही सगळी आडनावं डोकं हे शारीरिक अवयवाशी संबंधित आहेत. त्यानंतर डोळे, जो आपला डोळा असतो त्याच्यावरून डोळे, डोळस आणि डोळेकर ही तीन आडनावं आहेत. ढुंगण ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरून Dhungane हे आडनाव आलेलं आहे. याच्यामध्ये अश्लील किंवा लाज वाटण्यासारखं काही नाही, शरीर अवयवाशी संबंधित नाव आहे. परंतु आपल्याकडे एखाद्या अवयवाकडे बघण्याची दृष्टी आपली थोडीशी कुचेष्टीची असते, त्यामुळे ही आडनावं पण कुचेष्टीची होऊन जातात, पण शारीरिक अवयवावरून पडलेलं नाव आहे Dhungane. त्यानंतर जो तळपाय असतो त्याच्यावरून तळवे आडनाव आलेलं आहे. तळ हात आहे, त्या तळ हातावरून Talhate आणि हातावर किंवा बोटावर आपल्या भोवरे असतात त्याच्यावरून भोवारे, म्हणजे Talhate आणि भोवारे ही दोन आडनाव तळ हातावरून आलेली आहेत. तोंड हा जो शब्द आपण वापरतो मुख या अवयवासाठी, त्याच्यावरून दहा Tonde, दुतोंडे, Tonde, तोंडकर ही अवयव आलेली आहेत. हाताचा जो आपला दंड असतो दंडावरून दंडगे, दंडवते, दंडधर हे आडनाव पण आपण जोडू शकतो. ते राजदंडाशी संबंधित आहे, पण आपण बोलू शकतो की हाताच्या दंडाशी पण ते जोड जोडलं जाऊ शकतं. ही तीन आडनावं दंड या शब्दापासून आलेली आहेत. दाढी जी असते पुरुषांना त्याच्यावरून दाढे हे आडनाव आलेलं आहे. दाढा ज्या आपल्या तोंडाच्या आतमध्ये असतात, दाताच्या मागे दाढ असते, दाढ नावाचा प्रकार असतो, त्याच्यावरून पण दाढे आणि दाडा खाये अशी दोन आडनावं आहेत, किंवा दाढ खाये असं एक आडनाव आहे. तर हे दाढ खाये आडनाव तुम्हाला वाटेल की खरोखर आहे का, तर मराठीमध्ये पुष्कळ विचित्र आडनाव आहेत. काय आडनाव आहेत आपण सांगू नाही शकत. त्यातलं एक दाढ खाये आडनावर आहे. कदाचित जो दुसऱ्यांवर सतत दाढा खात असेल त्या त्याच्या वृत्तीमधून ते पडलं असेल. त्यानंतर दात आपण जे बोलतो, दात या अवयवावरून दातारे, दातरे, दातुरे, दाताळे, दंताळे, Date, किरदंते, त्रिदंत अशी काही आडनावं आपल्याला पडलेली दिसून येतात. आपल्या हाताचं किंवा पायाचं जे नख असतं त्या नखावरून Nakhe आणि नखाते अशी आडनावं अस्तित्वात आलेली दिसून येतात. चेहऱ्यावर जे आपले नाक आहे, नाकावरून Nake, नाकेदार, नाकाडे, नकटे ही आडनावं पडलेली आहेत. नाकपुडी जी असते आपल्या नाकाची त्याच्यावरून नाकपुडे हे आडनाव आहे. हाताचा पंजा आहे त्या पंजावरून पंजे किंवा वाघपंजे ही पण आडनावं आपल्याला दिसून येतात. पाऊल जे असतं आपल्या पायाचं, आपण म्हणतो की पाऊल पुढे टाकलं मी किंवा पाऊल पडलं, तर पाऊल व याच्यावरून पाऊले आणि पावले ही दोन आडनावं मराठीमध्ये आहेत. आपली जी पाठ असते त्या पाठीवरून Pathe, पाठाने आणि पाटणे ही तीन आडनावं आपल्याला दिसून येतात. कदाचित पाटणे आहे हे पाठानेचा अपभ्रंश आहे, पाटाशी पण त्याचा संबंध असू शकतो. पाटे बसण्याचा आपण म्हणतो त्या शब्दाशी किंवा पाण्याच्या पाटाशी कशाशी असू शकतो, पण पाठ याचा पण एक अपभ्रंश असू शकतो तो.
त्याचबरोबर पाठक हे जे आडनाव आहे ते पाठक हे आडनाव मनुष्याच्या शारीरिक अवयव जो पाठ आहे त्याच्यावरून पडलेलं नाही आहे. पुराणाचा जो पठण करतो तो पाठक, पाठक वेगळा आहे आणि इथलं जे Pathe आहे ते वेगळं आहे. हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. डोळ्याच्या पापणीवरून Papane नावाचं आडनाव आपल्याला मराठीमध्ये दिसतं. पाय हा जो अवयव आहे पायावरून Paigude, पायमोडे, पायरे अशी काही आडनावं दिसतात. अजून पण काही आडनावं आपल्याला माहीत असतील माहीत असतील तर जरूर कळवा. त्यानंतर पायाची जी पिंढरी असते त्या पिंढरीवरून तिला आपण पोटरी पण म्हणतो. तर पिंढरे आणि पोटरे अशी पण दोन आडनावं आपल्याला मराठीमध्ये दिसतात. पोट आपण ज्याला म्हणतो त्या पोट या अवयवावरून Pote, पोटदुखे, पोटभरे, पोटफाडे, पोटपुसे, ढोले, ढमढेरे, उदरे, जठारे अशी आडनावं आढळून येतात. प्लिहा अवयव जो आपल्या शरीरामध्ये असतो त्याच्यावरून पिलहे असं एक मराठीमध्ये आडनाव आहे, ते आपण या प्लिहाशी जोडू शकतो. फुफ्फुस ज्याला आपण म्हणतो जिथे हवा भरली जाते आपल्या शरीरामध्ये, तर फुफ्फुसाला फुफ्फुसे हे आडनाव आहे. डोळ्याचं जे बुबुळ असतं त्याच्यावरून Bubale हे आडनाव आलेलं आहे. हाताची किंवा पायाची जी बोटं असतात त्या बोट या अवयवावरून बोटघरे, बोटधरे, बोटरे, बोटे, Ekbote, बारबोटे अशी वेगवेगळी आडनावं आपल्याला दिसतात. आपल्या डोळ्याच्या वर ज्या भुवया असतात त्या भुवयावरून भुवे आणि भुवये अशी दोन आडनावं मराठीमध्ये आपल्याला आढळून येतात. पाठीचा जो आपला मणका असतो त्याला अनुसरून मनके नावाचं एक आडनाव मराठीमध्ये आहे. हाताचं मनगट असतं त्या त्याच्यावरून मनगटे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. पायाची ज्या आपल्या मांड्या असतात त्या मांड्यांवरून मांडे आणि Mandare अशी दोन आडनावं आढळून येतात. आपली जी मान असते मानेवरून माने, मानकापे, मानखैरे आणि मानापुरे अशी काही आडनावं आढळून येतात. शरीरामध्ये जे मांस असतं त्या मांसवरून मासे हे नावाचं आडनाव आहे खरोखर, मासे आणि नरभक्षी, जो माणसाचं मांस भक्षण करतो त्याला नरभक्षी म्हणतात. तर नरभक्षी हे एक प्रकारचे आपण म्हणतो शिवी पण आहे, पदवी पण आहे, विशेषण पण आहे. आणि एका जमानीत जमातीला नरभक्षी म्हणलं जातं, त्यांच्या नावाच्या पुढे नरभक्षी जोडलं जा जायचं प्राचीन काळामध्ये. तर नरभक्षी हे पण आडनावासारखं वापरलं जातं, त्याला मांस या शब्दाशी ते संबंधित आहे. त्यानंतर आपल्याला ज्या मिशा असतात पुरुषांना त्या मिशांवरून मिशे असं आडनाव आहे. मूत्रपिंड आपल्या शरीरामध्ये असतं त्याच्यावरून मुतरे आणि Pinde ही दोन आडनावं निर्माण झालेली दिसतात. माणसाचा मानवाचा जो मेंदू असतो त्या मेंदूवरून मेंदे आणि मेदे ही दोन आडनावं मराठीमध्ये आहेत. यकृत हा जो अवयव असतो त्याच्यावरून यक्ते किंवा यकरते किंवा यकृते अशी थोडी अपभ्रंश होऊन मराठीमध्ये आडनावं निर्माण झालेली आहेत. योनी आपण जे म्हणतो की स्त्री जन जननांग असतं त्याच्यावरून पण योने आणि योनेश्वरी अशी काही आडनावं आपल्याला आढळतात. दुर्मिळ आहेत पण आहेत, ती मागच्या काळामध्ये पण होती.
रक्त जे आपल्या शरीरामधून वाहतं त्याच्याला रकते हे जे आडनाव आहे ते रक्त या शब्दाचा अपभ्रंश आहे. रक्तवाहिन्या ज्या आपल्या शरीरामध्ये असतात त्याच्यावरून रकते आणि वहिने किंवा वाहिने अशी काही आडनावं आपल्याला दिसून येतात. पुरुष जननांग जे असतं त्याला शिश्न असं आपण म्हणतो. शिश्नावरून शिसने असं मराठीमध्ये आडनाव आहे. शिर ज्याला आपण म्हणतो की डोक्यालाच आपण शिर म्हणतो. शिर हे शब्द धरून शिरसाट आणि शिरतोडे अशी दोन आडनावं आढळून येतात. सांधे जे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असतात त्याला आपण जॉईंट म्हणतो. तर हा सांधा जो असतो त्याच्यावरून सांधे आणि संधे अशी दोन आडनावं मराठीमध्ये आहेत. आपल्या चेहऱ्याची जी हनुवटी असते हनुवटीवरून हनुवटे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये हाड जे असतं त्या हाडावरून हाड नावाचंच एक आडनाव आहे, हाड, त्यानंतर हाडे आणि हाड सांधे अशी काही आडनावं निर्माण झालेली आहेत. आपला जो हात आहे त्या हातावरून बारा हाते, हातवळे, हाते आणि Ashtekar असे आडनावं निर्माण झालेली आहेत. आप तोंडाच्या आतमध्ये जिथे दात असतात ते दात ज्याच्यातून उगवतात त्याला आपण हिरड्या म्हणतो. तर हिरड्यावरून हिरडे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. हृदय जे आपलं असतं त्या हृदयावरून सहृद असा एक संस्कृत शब्द आहे. तर सहृद हे पण आडनाव काही ठिकाणी आढळून येतं. कदाचित मला उच्चार करताना थोडं चुकत असेल, आपण मराठी बोलतो, संस्कृत शब्द आहे. तर सहृद हे पण आडनाव काही ठिकाणी आढळून येतं. तर अशी ही जवळपास शारीरिक अवयवावरून पडलेली ऐंशी आडनावं आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आवर्जून प्रतिक्रियेमध्ये कळवा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या एकशे बावन्न भागांच्या मालिकेच्या माध्यमातून विविध आडनाव प्रकारांच्या अनुषंगाने आपल्याला पाच ते सहा हजार मराठी आडनावांची माहिती होऊ शकेल. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला शक्य असेल, इच्छा असेल, आपल्याला चॅनलला सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर कृपया चॅनलची मेंबरशिप घ्यावी अशा आपल्या सर्वांना विनंती आहे. त्याचबरोबर इतिहासाचं अशा प्रकारचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्क तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. त्याच्यामध्ये आपण शारीरिक फारसी मराठी आडनावं पाहणार आहोत. शारीरिक फारसी मराठी आडनावं म्हणजे माणसाचं जे शरीर आहे त्याला जे फारसी शब्द वा फारसी भाषेमध्ये त्याच्यासाठी जे शब्द आहेत आणि जे पुढे जाऊन मराठीमध्ये झिरपलेले आहेत त्या शब्दांनी जे आडनावं तयार झालेले आहेत ती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.